वाडगी आणि मावश्या हा गटपिटला आणि बाकरान बघते बघ कशी मका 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 मका. हा ये का ये ये तुला चाची गाळण देते, वाची पणी देते, पुतीचं मणी देते, हा तुझ्या म्हाताऱ्याला पळकुळा देते, पॉम पॉम गाडी देते. हा हा या का ये तुझ्या कपाळावर गोंधून काढते, ट्रॅक्टर काढते, रिक्षा काढते, डुगडुग काढते, हा हायवेचा ऍक्सिडेंट काढते, उलटा टेम्पो काढते, उलटा टेम्पो बस चाक फिरवी. वाडगी अगं ना ना गप ना गप ना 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 साकोना रडाचो साकोना बापाव गेला बापा ते मुर्दा घरी दमी होतो आणि इथं दमी होतो. गप साकोना रडतो गप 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 नाही ना ना सर नाही ती काय म्हणत नाही, ती काय म्हणत नाही. हा गप नो आठवडाभर शाळेत गेलं नाही तरी सर काय म्हणत नाही. गप गप काय नाही म्हणत गप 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 की बापाव गेला बापाव सारखा दम येतो मुर्दा. हा का बोलून देतो का का करून देतो माणसा. वाडगी अगं बरगुंडा होईल तुला, बरगुंडा होईल
तुला.
बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या राणी पार्वतीला, श्री गणेश उदराशी आला आणि प्रथम पूजिते मी त्याला. हे काळजीपूर्वक ऐका. गणपतीची पूजा आपण कुठल्याही शुभ कार्यात सर्वप्रथम करतो. पार्वती माता आंघोळीला निघालेले असताना संरक्षणासाठी मळाचं बाळ तयार केलं. संजीवनी मंत्रानं बाळ सजीव केलं. बाळाला आज्ञा केली, बाळा मी आंघोळीसून येत तोपर्यंत आतमध्ये कोणाला सोडायचं नाही. हे आईचा शब्द, आईचं वचन पाळण्यासाठी बाळानं म्हणजे बापाला म्हणजे शंकराला सुद्धा आत पाठवलं नाही. रागाच्या बारात शंकराने त्या बाळाचं शिर उडवलं. पार्वती माता आंघोळीसून आल्या, ते बाळ त्यांना मृतावस्थेत दिसलं. पार्वती मातेने हट्ट धरला, माझं बाळ पुन्हा मला सजीव करून पाहिजे. शंकराने शिपाई जंगलात पाठवले. शिपायांना आज्ञा केली, जो प्राणी पहिला भेटेल त्याचं शिर घेऊन या. शिपाई जंगलात गेले, त्यांना पहिला गज भेटला. गज म्हणजे त्या हत्तीचं शिर घेऊन आले, ते ह्या बाळाला जोडलं.
हत्ती.
संजीवनी मंत्रानं बाळ पुन्हा चालू बोलू लागलं. म्हणून आपण त्याला गणपती म्हणतो, गजानन म्हणतो, गजवदन म्हणतो. अगं बरगुडा होईल तुला, बरगुडा होईल.
आणि मावशी गाठ पिठला आणि बाकरा नुसती बघती मका मका मका. किती की आजी लेकराला 10 रुपये दे बिस्कुटला, बघती बघ कशी नुसती. हा चष्म्यात देती देती बघ, देती की देती देती, आजी देती, मामा देतो, बाबा देतो, टोपीवाला देतो, सगळे देते. गप गप. तुला काय दम आहे का नाही? गप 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 ना गप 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 देते देते. कुणीतरी देस तो असाच बॉम्ब बांधणार नाही. बापाव गेला बापाव. गप देते देते. काकी के मावश्या बघती बघ कशी नुसती. हा मोकळी झाली का इथं? हा, देते देते आजी देते आजी देते. थांबके काढू दे. गप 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 गप. व व व व व तर बोबो आले बोबो. आ आले आले आजी आली, पाकिट काढलं आजी. गप देते की गप देते की. हा बापा गेला म्हणतो का आले आला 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 मामा आला मामा आला. आ आ दर खाऊ आणजा, दर दर तुला ठोकळा होईल. हा इतकं कुणी दिलं का? एवढं कशाला ग द्यायचं? हा? एवढं कशाला ग द्यायचं? गप! देते मामा तो बाबा आले, बाबा बाबा या या. अरे बाबा हा. कसा आहे मुडदा? हा मोठी नोट बघितलं की हसायला लागला. हा गप गप. तो काजी आली, तो काजी 200 आणलं वाटतं, 200 आणलं, 200. गप के गप ना गप साको ना गप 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 के गप के गप. का बोलून देतो का आपण? गप पाहिजे. असू दे मावशी, जाग्यावर येते मी, असू दे जाग्यावर येते. काढून ठेव, नसलं तर शेजारणीकडनं घेऊन ठेव. वाय माय हो. ए बुरगुंडा झाला, दशरथ आला, दशरथाच्या राणी कौशल्येला श्रीराम उदराशी आला आणि रावणाचा वध त्याने केला. रामरायांचा जन्म झाला. असू दे असू दे, येते मी जागेवर येते, असू दे. ए काळजीपूर्वक ऐका. रामरायांचा जन्म झाला चैत्रात, रामरायांचा जन्म झाला, वृक्षाला पालवी फुटली, श्रीकृष्णाचा जन्म झाला महाराज, यमुनेला पूर आला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला आणि आपल्या पोरांचा जन्म झाला आणि आल्याला पाऊस घालवला. गेला का नाही? ए पाऊस बिघडला, पाऊस बिघडला महाराज. एक मे महिन्यामध्ये कधी चंद्रभागेला पूर आला होता का? यंदा आला.
चंद्रभागेला पुराला पाऊस बिघडला, पाऊस बिघडला, मुलांचा दोष आहे का? पुढे कन्यापुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरिक वाटे देवा.
देवाला आनंद होण्यासारखी मुलं पोटाला यावीत. महिला मंडळ काळजीपूर्वक आहे का? ए पिल्लं सगळ्या प्राण्यांना होते, आपल्याला पिल्लं झाली यात काय नवल नाही. आपल्या पिल्लांनी काय करावं? गीता भागवत करीती श्रवण,
अखंड चिंतन विठोबाचे.
आपल्या मुलांनी गीता भागवत ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचं वाचन करावं, आषाढी कार्तिकी सारखी वारी करावी, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालावी, मग संतांना आनंद होतो. मग संत मंडळी म्हणतात पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा
तिही लोकी लागावा झेंडा.
चांगली मुलं जन्माला आली पाहिजे. ते तुम्ही म्हणाल महाराज आमची पोरं चांगली नाहीत का? आपली पोरं दिसायला चांगली. महिला मंडळ, कारण मुलांच्यावर संस्कार जन्माला आल्यानंतर नाही, पोटामध्ये असताना करायचं, गर्भावस्थेत. हा, त्याला गर्भसंस्कार म्हणतात. गर्भसंस्कार कोणी केले? स्वामी विवेकानंदांच्या आईने केले. माझ्या ज्ञानोबा यांच्या आईने गर्भसंस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईने गर्भसंस्कार केले. शिवबाराजे पोटामध्ये असताना जिजाऊ मासाहेबांना डोहाळे लागले, घोड्यावरती बसावं, दांडपट्टा खेळावा, हिंदवी स्वराज्य
शिवाजी महाराज की जय
जय जय शिवाजी महादेव. आता मंदिराच्या बाहेरची राहू द्या, मंदिरात बसलेली खुर्चीवर पुरुष मंडळ आपल्या आपल्या डोक्यावर हात ठेवून शपथ घ्या. कोण कोण म्हणलं जय म्हणलं? हा, त्यांची चुकी नाही महाराज. मावळा आता पहिल्यागत राहिलं नाही, मावळं पडले ती ढिलं, मावळं ढिलं पडले ते. आता आपलं मावळं शिवजयंतीलाच नुसतं. मग काय शिवजयंतीला मेकअप असतो त्यांचा बघितलं, 15 दिवस आधी तयारी, काय टी शर्ट छापतोय, काय हायवेला पळतोय, काय धाब्यावर जेवतोय, काय बारवर पितोय पाणी आहे का, आणि मग ज्योत घेऊन गावात येतोय. ज्योत घेऊन आलाय म्हणतो शिवाजी महाराज की जय. अरे बेवड्या, हा तुझ्यासारखी दोन चार अजून असते, अजून स्वराज्य मिळालं नसते. मुलांच्या वरती संस्कार, महिला मंडळ, हा पुरुष मंडळ, कुठेही शिवगर्जना होऊ द्या, का आरक्षण भेटलं नाही आपल्याला कळलं का? ही बॉम्ब आहे आपली. बापाचं नाव घ्यायला सुद्धा आपल्याला लाज वाटती, लाज. माझा राजा बाप आहे आपला, शिवाजी महाराज आपला बाप आहे. माझा राजा जन्माला आला नसता, त्या मंदिरावर दिसला नसता कळस, अंगणामध्ये दिसली नसती तुळस, आपल्या आया बहिणींच्या कपाळाला दिसलं नसतं कुंकू. एवढे उपकार आहेत राजाचे. आणि मावळ शिवाजी महाराज की म्हणलं की म्हणतं जय जय, म्हणतं जय, म्हणलं हार हार, म्हणतं महादेव. अरे मावळा, तुझ्यासारखं दोन चार ढिला अजून पाहिजे होतं.
मुलांच्या वरती संस्कार सांगते महिला मंडळ. ए जिजाऊ मासाहेबांना डोहाळे लागले स्वराज्याचे, महाराष्ट्राला बलाढ्य राजा मिळाला. आपल्या बायकांना डोहाळे लागतात, लागतात का इकडे डोहाळे? असं असं नाही, मी आपलं विचारलं सर. प्रत्येक भागाची पद्धत वेगळी वेगळी असते मामा. आमच्या तिकडं कसं आहे, सातारा भागाला माणसं मेलेव जळते ती, तुमच्याकडं मारून.
मारून.
सर आपलं उरकलं की मला घालवा लवकर 10 वाजेच्या आत. पुन्हा इट्यात काय दणका चालू झाल्या कुठे मी गावली म्हणजे लय अवघड आहे महाराज. ऐका नाही, मुलांच्यावरती संस्कार. महिला मंडळ, आपल्या बायकांना डोहाळे लागतात मावशी, पण कशाचे? माती खायचे. काय काय अवलादी गरोदरपणात माती खाते, खाते ते का नाही? खरं बोलायचं, देवाच्या मंडपात आहे. आता गरोदरपणात माती खाल्ली हिच्या पोटाला शिवाजी महाराज येईल का? सगळी गांडूळच की, वाळ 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 वाळ. ए आणि गांडूळ लय बेकार. गांडूळ जर का एखाद्या ठिकाणी शिरलं, दिंडीत वाळ वाळ, भजनात वाळ वाळ, यात्रेत वाळ वाळ, पारायणात वाळ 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 वाळ. हे गांडूळ लय बेकार. स्वतः चांगलं काम करणार नाही, दुसऱ्याला करून देणार नाही. ए मुलांच्या वरती संस्कार. एका बिचारीला डोहाळे लागले पिक्चर बघायचे. पिक्चर मावशी रोज थिएटरला जायची, पिक्चर बघून यायची. कुठला पिक्चर मामा? बच्चनचा डॉन पिक्चर. तुमच्या टायमिंगला होता का नाही डॉन? जुना डॉन. ए 9 महिन्यात तिने 108 वेळा पिक्चर बघितला. गर्भावर एवढा परिणाम झाला, दवाखान्यामध्ये डिलिव्हरी झाली, बाळ जन्माला आलं आणि ते डॉक्टरला म्हणायला लागलं, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन.
मैं हूँ
आता बाहेर उभी राहते ती का नाही, जी बाहेर न नुसती मोकळी हिडतेत का नाही, त्यांनी आवाज ऐकला असला का नाही, आता मंदिरात गर्दी होईल बघा. कारण जातीच्या कानासनी चांगलं ऐकायची सवय नाही. असलं वाजलं का नाही, संडासला बसलेलं पोरगं बी उठून नाचते. आला डॉन, बिना चड्डीचा डॉन. हा, लय मुलांच्यावर संस्कार बेकार झाले मावशी. ए मुलांच्यावरती संस्कार झाले पाहिजे. ब्राह्मणाची मुलं हुशार असतात. तिन्ही सांजेच्या वेळेला ब्राह्मणीन काकू बाळाला हाक मारतात, बाळा खेळायचं बाजाला घरामध्ये ये, हातपाय धो, देवासमोर जा, निरंजन लावलेले आहे, शुभम करा ती म्हण आणि अभ्यासाला बैस. आता बाबा येतील. पण बाबा कसे येतील? बिना डुलता येतील. हा, आपल्यात 90% बाबा 6 वाजले की ढोलली जिम खेळतच येत.
90% बाबा आपल्या 6 वाजले की ढोली जिम खेळत येते, येतात का नाही? कधी पोरांना अभ्यास करायचा? ए मी म्हणते मावशी, बापाला व्यसन आहे, आईनं तरी पोरांच्यावर लक्ष ठेवावं. पण आताच्या बायकांना लय काम आहे का नाही? लय काम आताच्या बायकांना. पहिलं लय भारी होतं आजी, हाय जुन्यातल्या म्हाताऱ्या बायका बाई, हा हाय का? आजी आपल्या टायमिंगला कसं होतं, जात्यावर दळायचं हाय का नाही, आडाचं हिरीचं पाणी शेंदून आणायचं आणि मग स्वयंपाक करायचा, असं होतं का नाही? आताच्या बायकांना लय काम मावशी. आता नळ आलं दारात आणि तोटे गेल्या घरात. आता डायरेक्ट किचन कट्ट्यावर पाणी आहे का नाही? भीतीला चिमटा घेतला की पाणी येते. बाय बाय बाय, लय काम बायकासनी ग बाई. आणि त्या सरकारनं 50% आरक्षण महिलांना दिले, दिलंय का नाही? हा, सरकारनं सांगितलं अच्छे दिन आएंगे. ह्या बावळाटासनी वाटलं हेच नाही म्हणले, तुम्हाला नाही द्या आम्हाला म्हणलं होतं. आलं का नाही मावशी आपल्याला चांगले दिवस आलं का नाही? हा, झालं का नाही एसटीत अर्ध तिकीट? 60च्या पुढं असली तर मोकळीच, तिकीटच नाही ते, कुठं बी चढून कुठं बी उतर, काय टेन्शन नाही. हा, पाकिटात नुसतं आधार कार्ड असलं की म्हातारी आकात विटा भाग फिरून येते. ए मुलांच्यावरती संस्कार. ए मावशी, अच्छे दिन आले का नाही? चांगले आले का नाही? हा, लाडकी बहीण आली का नाही? मग कणाकर बायकांनी यंदा दिवाळीला कपडे घेतले, नवऱ्याला विचारलंच नाही, थटल्याच नाहीत. 3-3 हप्ते गोळा झालं तर कशाला विचारते नवऱ्याला? हा, लय महिला मंडळ हुशार, मुलांच्यावरती संस्कार. ए मावशी, हा, मुलांच्यावरती संस्कार झाले पाहिजे. आपण जात्यावरती दळत होतो आजी, जात्यावर बसल्या गपचूप दळत होतो का? जात्यावर बसले की देवाला हाक मारायची, सुंदर माझे जाते ग फिरते कौतुके, उभ्या गाऊ कौतुके तुळे रे बा विठ्ठला, उभ्या गाऊ कौतुके तुळे रे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरते, सुंदर माझे जाते ग फिरते,
पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावरती बसले की देवाचं गुणगान गायचं, गात होते का नाही मावशी? ए पण बायका लय हुशार, खाते ती एकाच आणि गाते ती एकाच, आहे का नाही? जातं कुणाचं? सासरचं. गुणगान कुणाचं गाती?
माहेरच.
लय महिला मंडळ हुशार. पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावरती बसल्या की माहेरचं गुणगान गायाच्या. वाट चार वाट सर काय बघतो केड्याला, वाट चार वाट सर काय बघतो केड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला.
काय म्हणत होत्या? हाय का नाही? सोन्याचं कुलूप आहे माझ्या भावाच्या वाड्याला. ए केवढं मोठं प्रेम. हा, हिच्या भावाला घरकुल सुद्धा मंजूर नाही, पण जात्यावर बसलेली म्हणते सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. ए का हो? कारण पूर्वी माहेराबद्दल प्रेम होतं. पूर्वी मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी निघाली की पुरी आई वडिलाच्या गळ्यात पडून रडत होत्या. लॉकडाऊनपासून पद्धतच बंद झाली मावशी. लॉकडाऊनपासून नवा नियम निघालाय, आता पुरी रडत नाहीत, पुरी पळून गेले आई बाप रडतेत. हाय का तुमच्याकडे पळापळी विट्यात? हाय, पेटलं बाई तिकडे. बाय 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 बाय. मला वाटलं आमच्या पाटण तालुक्यातच पेटले वाटतं, इकडे पेटत आले का?
हो.
पेटू दे ग बाई, पेटू दे. आणि त्या पळापळी वाढल्यामुळं सरकारनं रस्त्याची कामं काढली. जिकडं तिकडं रस्त्याची कामं चालली सरकारनं. साधा हायवे होता, पुरी अडचण व्हायला लागली पळून जायला. मेगा केला, एक्सप्रेस केला, तरी प्रॉब्लेम. आता सरकारनं ठरवलं, पोरगी विट्यातनं निघाली की डायरेक्ट गोव्यात पोचली पाहिजे. समृद्धी नॉनस्टॉप गोवा. कुत्र सुद्धा आडवं येत नाही महाराज गोव्यापर्यंत. लय खतरनाक काम केले. हा, एकदा संभाजीनगरवरनं तिकडे बीडला जायला नाही का, 5 तास मेगा हायवे चालत. हा, समृद्धीलाच. ए मुलांच्यावरती संस्कार. महिला मंडळ पळून जायचं बी आजी सुखाचं नाही मावशी. पळून जाणं म्हणजे काय सुखाचं नाही. पोरींना विचारा, महिनाभर तयारी करावी लागती. ती काही एकदम काम होत नाही सर. कोर्टात कळवावं लागतं, कोर्ट आपल्याला तारीख देतं, मग त्या तारखेला पळून जायचं. पळून जाताना मावशी मोकळं जाऊन चालत नाही. दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडलेल्याचा दाखला, एवढं एवढं फोटो. बाहेर ना ऐकणारी म्हणत असतेली, बरं झाली या बुवाला बोलवलंय, नेहमी माहिती तरी सांगितली, राहिलेली माहिती उद्या व्हॉट्सअपवर घेतली. ए तेवढा असून चालत नाही पळून जाताना. आईचं दागिन हान, बापाचं पैसे हान, ह्याचा मोबाईल हान, त्याचा मोबाईल हान, गावल ते गाबाळ हे बाप अख्खा विट्यातनं फिरून आला पोरगीला शोधून, पण पोरगी गावली नाही.
पिशवी.
शेवट बाप विट्याच्या स्टँडवर आला. बाप उभा आहे, बापाच्या समोरनं पोरगी लोकांच्या गाडीवर बसून गेली, पण बापाला कळलं नाही की आपल्या कंपनीचं मॉडेल चाललं. कशामुळं? तोंड बांधण्यामुळं. हा, आता इथं सगळे तुम्ही वयस्कर मंडळी आहात, तुम्हाला काय सांगण्यात अर्थ नाही, तरी पण सांगते. ए कॉलेजला जाणाऱ्या मुलींनी तोंड बांधता कामा नये, कारण आपण हिंदू आहोत. आपण हिंदू असलेल्याची आपल्याला लाज पाहिजे. आपल्या समाजामध्ये तोंड बांधलं जात नाही मावशी. माझ्या झाशीच्या राणीनं स्वराज्य राखण्यासाठी मूल पाठीशी बांधलं, पण तोंड बांधलं नाही. सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलींची शाळा काढली पुण्यात. चिखल दगड शेण मारले नालायकांनी, त्यांनी तोंड नाही बांधलं. ए, आणि आपल्यातच तोंड बांधाय काय रोग उठलाय?
प्रेम रोग.
हा, प्रेम रोग. हा, तोंड बांधली की सोपं आहे पळून जायला. हा, ए बरं मी काय म्हणते महाराज, कॉलेजच्या पोरीनी तोंड बांधू द्या. आजी, कॉलेजच्या पोरीनी तोंड बांधू द्या, माझा काय प्रॉब्लेम नाही. हे 50-50 वर्षाच्या डांगऱ्या सुद्धा तोंड बांधल्याशिवाय गाडी बसणार. डांगऱ्या 50 वर्षाची डंगरी सुद्धा तोंड बांधल्याशिवाय गाडी बसणार. काय आता हिला बघायचं आहे सांग. हा, काय संस्कृती आहे का नाही महाराज? आपण हिंदू आहोत. हा, हिंदूचं काय प्रतीक आहे? आल्या गेल्यांचा आदर, सासू सासरेची कदर, जिचा नेहमी डोक्यावर पदर, तिला म्हणायचं इंडियन मदर. हा, हे लक्षात ठेवा महत्वाचं. संस्कृती महत्वाची आहे महाराज. जुन्या म्हाताऱ्या बायका बघा पदूर पडून देत नाहीत. आणि जुनी पहिली आई नऊवारी साडीतली आई होती का नाही? नऊवारी साडीतली आई, हा, ती कीर्तनाला जर का बाळाला घेऊन आली का नाही आणि बाळ रडायला लागलं, लगेच आई पदर टाकायची, बाळ शांत करायची. त्यावेळेस आईकडे पदर होता, हाय का? आता आई जीनच्या पॅन्टी होती कीर्तनाला, आईलाच पदूर नाही, पोराव टाकायचा कुठला? हा, मुलांच्या वरती संस्कार आणि आपली संस्कृती. महिला मंडळ कपडे व्यवस्थित पाहिजेत, कपडे. हा, साड्या नेसत होत्या बायका, पुन्हा सलवार कुर्तो घालायला लागल्या. योग्य, सलवार कुर्ता योग्य, त्याला ओढणी असते, अंग भरून कपडा असतो, विषय मिटला. काय पण घालते द्यावं की गाऊन काढणारी कंपनी मला गावली पाहिजे, गाऊन काढणारी. त्या कंपनीचा मालक मला गावला का नाही महाराज, लय मारीन त्या मालकाला. काय तू गाऊन काढलाय सर? आहा से आहात
आहा से आहा तक.
मधी नाडी नाही, दोरी नाही, बटन नाही, चेन नाही, काय नाही, 2.5 मीटरात काम होते. आहा से आहात. बरं ती गाऊन तरी का सरळ आहे का? गाऊन घातलेली बिचारी 11 वाजता रातच्या रस्त्यावर उभी राहिलेली दिसावी आणि तिची केस मोकळी असावी
त्या दिवशी अमावस्या.
आणि त्या दिवशी अमावस्या असावी.
हा हा, असं ते मॉडेल मागणं दिसतंय महाराज. हा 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 हा, लय खतरनाक. मुलांच्या वरती संस्कार. महिला मंडळ, हे प्रत्येक गावात आता महिलांना आरक्षण आहे. मावशी, रात्री मी पाऱ्यात होते इथे, पाऱ्याला. हो, इथनं गेली रात्री. हो, पाऱ्याला होते. प्रत्येक खेडेगावात बघा, पाऱ्यात सरपंच लेडीज आहे. मी रात्रीच विचारलं त्या बायकांना, म्हटलं सरपंच लेडीज, म्हटलं ओकेच, सरपंच लेडीजच असावी, नगरसेविका लेडीजच असावी. मावशी, ही टोनकं नुसतं प्रचाराला ठेवायचं. हेसनी प्रचाराला जास्त खर्च नाही मावशी. सकाळचा 80 रुपये खर्च केलं का नाही, आख्या विट्यात बोंबलं थिडतंय. कोण म्हणतं येणार नाही? तुझा बाप म्हणतो येणार नाही, गप मर की घरात. हा? अरे एवढ्या जोरात माझ्या पांडुरंगाला हाक मारली तर तुझ्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेव. कुणाच्या नावानं बोंबलावं हे सुद्धा कळलं पाहिजे महाराज. मुलांच्या वरती संस्कार. हे देवाची नावं ठेवली पाहिजे पोरांची. जुन्या लोकांची नावं देवाची आहेत. आता पोरं बी क्वालिटी, नावं बी क्वालिटी. बकवास बकवास आहे का नाही? हे आता पोरांची नावं लय वेगळी ठेवतो आपण. पोराचं नाव ठेवायचं प्रकाश. प्रकाश झाल्यापासून घरात सगळं भकास. प्रकाश झाला आणि सरकारनं मीटरच कापून नेलं. अय प्रकाश, प्रकाश झाला ना अंधार केला. पोराचं नाव ठेवायचं विकास. विकास झाल्यापासून घराचा पत्रा सुद्धा बदलला नाही. विकास घरात झोपला की चांदू मामा दिसतोय. अय विकास, नावात ताकद आहे, नावात. एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले, बारशाचा कार्यक्रम. बाळाच्या आईनं बाळ माझ्याकडे आणून दिलं. म्हणले महाराज ह्या बाळाचं नाव ठेवलेलं आशीर्वाद द्या. म्हणलं मावशी आशीर्वाद देते, बाळाचं नाव काय ठेवलंय? ती म्हणली बाळाचं नाव ठेवलंय अनिल. काय नाव?
अनिल.
म्हणलं मावशी मोठा झाल्यावर काय अनिल? ती म्हणली महाराज काय नाही सापडलं तर एखाद्याची पोरगी तरी पळवून आणि. म्हणलं चांगला आहे तुझा पळवा पळवीला आणि. ए आजी, आणि आता पळवा पळवीच महत्वाची राहिली महाराज. वाट्या भरायचा दिवस गेलं, आता वाट्या भरून कुणी पुरीच दिना झाले. आता पळवा पळवी करतील तेच गड जिंकतील, आणि ज्याला पळवा पळवी जमणार नाही त्याने लटकते राहणार. अवघड झालं पोराच्या लग्नाचं, आहे का नाही? तुमच्या इकडे वातावरण कसं आहे मावशी? हा लय बेकार आहे. Bye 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 bye. आमच्या तिकडं पाटण बागाला का नाही पोरांची लग्नच होईना ती. 35-35 वर्षाचं संडीच्या संडी तसंच.
तुमच्याकडे 40चा माल शिल्लक आहे.
40.
म्हणजे शिल्लक आहे का आपला राहिलाय?
राहिलेला आहे.
राहिलाय वय का जो बाई, अवघड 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 असू दे. मुलांच्या हा संस्कार, नावात ताकद आहे, नावात. एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले, एक आजी पळत आल्या माझ्या, मला म्हणल्या महाराज तुम्ही विठ्ठल मंदिरात आला होता का नाही? म्हणलं हो. चला की म्हणले आमच्या घरी चहा घ्यायला. चहा घ्यायला गेले, सगळ्यांनी दर्शन घेतलं. आजींना म्हणलं आजी जाऊ का, मला कार्यक्रम चालू करायचा आहे. आजी म्हणली महाराज थांबा. म्हणलं का? म्हणली माझी नात राहिली दर्शन घ्यायची. मी म्हणलं बोलवा लवकर नातीला. म्हातारीनं नातीला हाक मारली, ए पौर्णिमा. मी म्हणलं आता पौर्णिमा म्हणजे एक नंबरच असणार. पौर्णिमा दर्शन घ्यायला आली आणि मी तिच्या तोंडाकडे बघितलं. काय तुम्हाला ती मावशी पौर्णिमा सांगू, दिवसा बॅटरीनं बघायला लागत होती. हा, मी म्हणलं ही पौर्णिमा आहे का अमावस्या आहे? हा, ए पौर्णिमा माझ्याकडे बघून हसली तर नुसतं डोळ्याची दातच लक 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 करत. आणि वरनं म्हातारी मला म्हणते महाराज कशी वाटली माझी पौर्णिमा? म्हटलं एक नंबर. ए नावात ताकद आहे, चांगली नावं ठेवा. आता फॅशन झाली महाराज, फॅशन झाली. मी रात्री पाऱ्याला होते ना, मला समाधान वाटलं त्या गावात गेल्यावर. महाराज पाऱ्याला एकदा भेट द्या, जुनं वाड आहे तिथं अजून, जुनं दगडी वाड आहेत. समाधान वाटलं त्या गावात शिरल्या शिरल्या. नाही तर माणसं आता काय झाले, जुनं पाडते ती नवं बांधते. आरशी शी, आरशी शी, त्याचं नाव शी, घरातच शी, बाहेर जायचं नाही. हा, त्याचं नावच आरशी शी, ती घरातच शी करायची, ती आरशी शी. वाड्याला संडास होतं का पहिलं? असलं तरी परस बागेत होते. हा, आता आरशी शी. पूर्वीची माणसं घरात खात होती आणि बाहेर जात होती. आता धाब्यावर खाऊन येते ती किचन पशी जाते. आरशी शी लई क्वालिटीचा माल निघाला. ए बंगलं बांधतात माणसं, बंगलो, आणि बंगल्यावर नाव टाकतात मातृ पितृ छाया. बंगल्यावर नाव.